ग्रामपंचायत वारुवाडी आणि या वारुवाडीच्या शेजारी असणारी आपली ठाकर वस्ती, सर्व ग्रामस्थ, रोटरी क्लब नारायणगाव हायवेचे सर्व सन्माननीय संस्थापक आणि सदस्य, या सर्वांचं या छोटेखानी कार्यक्रमामध्ये मी प्रथमतः टाळ्या वाजवून आपण सर्वांचं सहर्ष स्वागत करूया. रोटरी क्लब नारायणगाव हायवेच्या माध्यमातून या जुन्नर तालुक्यामध्ये दरवर्षी दीपावली सणाच्या दिवशी या तालुक्यातील गोरगरीब, गरजू आणि होतकरू या महिलांना साडी वाटपाचा आणि फराळ वाटपाचा दिवाळीचा कार्यक्रम हा आयोजित केला जातो. यावर्षीचे असणारे आमचे रोटरी क्लब नारायणगाव हायवेचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर उत्तमराव घोरपडे सर आणि डॉक्टर सुनील परदेशी आणि डॉक्टर हेमलता गोळवे या सर्वांनी एकमताने आपल्या या ठाकरवाडी वस्तीमध्ये यायचं ठरवलं आणि आपल्या या महिलांना ही दिवाळी थोडीशी गोड व्हावी या अनुषंगाने साडी वाटप आणि फराळ वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमामध्ये व्यासपीठावर बसलेले आपल्या वारुवाडी गावचे असणारे उपसरपंच, आमचे मार्गदर्शक आदरणीय प्रकाशजी भालेकर सर, आपण या ठिकाणी उपस्थित झालात. आपलं रोटरी क्लब नारायणगाव हायवेच्या वतीने सर्वांप्रथम सहर्ष स्वागत. तसेच या वारुवाडीच्या ठाकरवाडी वस्तीमध्ये असणारे विद्यमान ग्रामपंचायत सदस्य आदरणीय नारायणजी दुधाने, आपण देखील या ठिकाणी उपस्थित झालात. या कार्यक्रमाच्या निमित्तानं कडेला बसलेले ॲडव्होकेट अरुणजी गाडेकर हे व्यवसायाने वकील आहेत. त्यांच्या शेजारी बसलेले डॉक्टर उत्तमराव घोरपडे हे होमिओपॅथिक आणि आयुर्वेदिक डॉक्टर आहेत. शेजारी मध्यभागी बसलेले आमचे मार्गदर्शक डॉक्टर पंजाबराव कथे, आपल्या सर्वांना परिचित आहे की नारायणगावमध्ये किंवा उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये कथे डायग्नोस्टिक सेंटर नावाने चालवली जाणारी ही एक आरोग्याची सेवा देणारी संस्था, त्याचे ते प्रोप्रायटर आहेत. मनाली कलेक्शनचे आदरणीय अण्णा थोरात, शामराव थोरात हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या नारायणगावमध्ये गेले कित्येक वर्षापासून मानसोपचार तज्ज्ञ म्हणून काम करणारे आमचे मार्गदर्शक डॉक्टर घाडगे सर या ठिकाणी उपस्थित आहेत आणि ज्यांच्यामुळं हा कार्यक्रम खऱ्या अर्थाने घडून आला ते डॉक्टर हेमलता गोळवे मॅडम यांच्यामुळं आपण या ठिकाणी आज उपस्थित झालेलो आहोत. असो, ह्या व्यासपीठावर सर्व उपस्थित असणारे मान्यवर श्रीमान भुजबळ, डॉक्टर यादव, डॉक्टर परदेशी, सन्माननीय कोल्हे साहेब आणि आपण सर्वजण महिला भगिनी, रोटरीच्या असणाऱ्या सर्व सदस्य, या सर्वांचं मी स्वागत करतो.
सर्व आलेल्या रोटरी क्लब नारायणगाव हायवेचे सर्व मान्यवर आणि आपल्या महिला भगिनी या सर्वांना मी माझा या आदिवासी समाजाच्या वतीने सर्वांना नमस्कार करतो. आज या आपल्या वारवाडी ग्रामपंचायतच्या वतीने आणि या आपल्या रोटरी क्लब सगळे मान्यवरांच्या वतीने आपल्या या महिला, आदिवासी महिला यांना दीपावलीच्या शुभेच्छा देण्यासाठी आपल्या रोटरी क्लबचे सगळे अध्यक्ष मान्यवर आपल्या या वस्तीमध्ये आलेले आहेत. त्या निमित्तानं मी सर्व रोटरी क्लब अध्यक्षांचे सर्वांचे मी मनापासून धन्यवाद देतो आणि त्यांचे आभार मानतो. या आज या आनंदाच्या उत्सवाच्या निमित्तानं, दीपावलीच्या निमित्तानं आपण सर्वजण या आपल्या आदिवासी महिलांना भेटवस्तू देण्यासाठी आणि शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. त्या निमित्तानं आदरणीय डॉक्टर उत्तम घोरपडे सर, तसेच हेम हनुमंत भंडारी सर, तसेच नंदकुमार चिंचरकर अध्यक्ष खजिनदार and Arun Gadekar I P S, तसेच बाळासाहेब ढामाले हे सर्व मान्यवर आलेत. तसेच आपल्या महिला भगिनी यांचं मी खूप मनापासून त्यांचं स्वागत करतो आणि अभिनंदन करतो.
ना नारायणगाव हायवे आपले सर उपसरपंच भालेकर सर, उपस्थित सगळ्या मैत्रिणी आणि सगळे ग्रामस्थ, सर्वांना नमस्कार आणि सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हाला आणि ही दिवाळी आनंदाची, आरोग्यदायी आणि प्रगतीची भरभराटी जावं ही मी प्रार्थना करते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे की आमचे रोटरी क्लब चे प्रेसिडेंट डॉक्टर घोरपडे ह्यांनी वेगवेगळे खूप प्रोजेक्ट ते राबवत आहेत त्यांच्या अध्यक्षपदाच्या कारकिर्दीत. पण त्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपणा सर्वांची दिवाळी गोड व्हावी, आनंदात जावी म्हणून आम्ही आजचा हा कार्यक्रम ठेवला आहे. तर आमच्या सगळ्या मैत्रिणींनी, आमच्या सगळ्या मेंबर्सने तुमच्यासाठी खूप छान छान साड्या आम्ही आणलेल्या आहेत, सगळ्या नवीन साड्या आणल्या आहेत आणि तुमची दिवाळी गोड व्हावी म्हणून अध्यक्षांनी सुद्धा फराळाचं सगळं सामान तुमच्यासाठी वाटप करणार आहे. की हा जो खारीचा वाटा आहे किंवा ही रोटरी क्लब जी संघटना आहे ही सगळ्यांना मदतीचा हात देत असते. सगळ्यांचं आयुष्य जीवन सुखमय व्हावं, चांगलं जावं आणि रोजचा दिवस सुद्धा त्यांचा चांगला जावा म्हणून रोटरी क्लब हा ही संस्था सगळ्यांना मदत करत असते. त्या सगळ्यातून आम्ही हा थोडासा आमचाही वाटा उचलतो आहे. तुमची दिवाळी चांगली जावो, गोड जावो, आनंदायी जावो म्हणून आम्ही आज तुमच्या भेटीला इथे आलो आहोत. तर आम्ही तुम्हाला ज्या काही आणली आहे भेट ती तुम्ही आनंदाने स्वीकारा ही मी तुम्हाला विनंती करते. आणि तसेच आपले सरपंच, आपले सगळ्या ग्रामस्थ यांचे मी आभार मानते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या रोटरी क्लबच्या सगळ्या सगळ्या मेंबर्सचे मी खूप आभारी आहे, कारण त्यांनी मला खूप सहकार्य केलं आणि मला एक ही संधी दिली, त्यासाठी मी त्यांना त्यांचे धन्यवाद मानते. परत सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार. सर्वप्रथम रोटरी क्लब नारायणगाव हायवेचे प्रेसिडेंट डॉक्टर उत्तमराव घोरपडे, त्यानंतर या कार्यक्रमाचे project director doctor Hemlata Gulve madam, या गावचे सरपंच, उपसरपंच आणि सर्व सभासद. खरं पाहिलं तर दरवर्षी आपला रोटरी क्लब नारायणगाव हायवेचा हा खूप छान उपक्रम आपण आपल्या नारायणगावमध्ये राबवतोय. मागच्या वर्षी सुद्धा ॲडव्होकेट गाडेकर साहेबांनी, मला आठवतंय का तिकडं आम्ही त्या एरियामध्ये जाऊन खूप छान सकाळ त्या दिवशी आपण खूप चांगले आपण सेलिब्रेट केले होते. त्याचप्रमाणे घोरपडे सर तर आले तेव्हापासून काय पहिल्या दिवसपासूनच इतके कार्यक्रम राबवतात, इतके कार्यक्रम राबवतात, त्यांना म्हटलं की थोडा तर आराम घ्या तुम्ही, दर महिन्याला दोन तीन कार्यक्रम असतात आणि त्यांना आवड आहे. ते असे एक तर का सर्वात महत्वाचं ब्रह्मकुमारी, तिथं त्यांची ज्या पद्धतीनं त्यांचं दररोज जाणं येणं असते तर ते हॅपी असतात, त्यांच्या चेहऱ्यावर पहा असे खुश राहतात, हसतच राहतात. आज दिवाळी निमित्त सर्व रोटरियनने जो आपल्या आयुष्यात मधला वेळ काढला, आता खरं पाहिलं तर दिवाळी आहे, सकाळी सर्वांच्याकडे पाहुणे, आपले मुलं येतात कॉलेजमधली, जे जे बाहेर गेलेले मुलं आहेत ते घरी आलेले आहेत, ते म्हणतही असतील की पप्पा आम्ही दिवाळीला आलो, तुम्ही सकाळी सकाळी कुठं चालले? पण त्यांच्यामध्ये एक संस्कार तयार होते की माझे आई वडील हे सोशल वर्क करतात, हे खूप चांगलं आहे. आणि इथं जे गावातल्या सर्व महिला, मला आनंद झाला तुम्हाला इथं बघून की तुम्ही सर्वजण इथं प्रेझेंट राहिलात. आज गुळवे मॅडमने तुम्हाला खूप छान छान सर्व गोष्टी सांगितल्यात की तुमच्यासाठी साड्या आणलेल्या आहेत, चांगलं खाऊ आणलेलं आहे, पण सर्वात महत्वाचं म्हणजे तुम्ही आपण सर्व सोबत दिवाळी सेलिब्रेट करतो. रोटरी क्लब नारायणगाव हायवेचे उपक्रम खूप असतात. तुम्ही रोटरीचं नाव सर्वांनी ऐकलेलंच असेल की रोटरी संस्था खूप मोठी आहे, सर्वात मोठी एन जी ओ जर असेल ती रोटरी आहे. असे कार्यक्रम जसे इथं होत आहेत तसे आपल्या जगामध्ये सर्व जागी हे कार्यक्रम होत आहेत. आधार कार्ड आहेत, आभा कार्ड नसेल तर ते काढून घ्या. तुमचे सरपंच साहेब खूप चांगले आहेत, हुशार आहेत, त्यांना भेटा, कारण की पाच लाखापर्यंत चांगल्या चांगल्या योजना आहेत, त्या योजना सरकारच्या योजनेचा फायदा घ्या आणि शेतीकडे लक्ष द्या, तब्येतीकडे लक्ष द्या, गावाचा विकास कसा होईल त्याकडे लक्ष द्या आणि मुलांना चांगलं शिकवा. आज रोटरी क्लब नारायणगाव हायवेने हा जो उपक्रम घडविला, या उपक्रमामध्ये गुळवे मॅडम आणि त्यांच्यासोबत असणाऱ्या सर्व महिला आणि प्रत्येक रोटरीयनने जो काय खारीचा वाटा याच्यामध्ये केलेला आहे, थोडं थोडं काहीतरी आपल्या साड्या सर्वांनी साड्या दिल्या, ज्यांना त्यांना काय द्यायचं आहे त्यांनी दिलेलं आहे. अशाच पद्धतीनं समाजामध्ये आपण चांगले कार्य करूया. आणि रोटरी क्लब नारायणगाव हायवेने मला जो हा चान्स दिला बोलण्याकरता त्याबद्दल खरोखर धन्यवाद. Thank you very much.
दिवाळी सर्वांची सुखमय आनंदाची गोड जावी हा जो आमचा रोटरीचा संकल्प आहे, तो संकल्प डोक्यात ठेवून आम्ही दरवर्षी आपणामध्ये येऊन सर्वांना दिवाळीची शुभेच्छा देऊन प्रत्येकाला गोडधोड प्रत्येक मानवी जीवनापर्यंत जावा. दिवाळीचा जो आनंदाचा भाग आहे मग तो गोड पदार्थ असेल, कपडे असतील, कारण हा जो सण आहे मला असं वाटतं का सगळ्या जाती धर्मामध्ये, बरोबर ना सर, सगळ्या जाती धर्मामध्ये खूप आनंदाने साजरा केला जातो आणि तो वाडी वस्तीपर्यंतही खूप आनंदाने साजरा व्हावा ही आमची संकल्पना असते. वर्षभरामध्ये रोटरीच्या वतीने अनेक कार्यक्रम राबवले जातात, त्यामध्ये दिवाळी तीही आनंदाची जावी हा एक संकल्प धरून ही गोष्ट आम्ही करत असतो. आता दोन मिनिटापूर्वी कथे सरांनी सांगितलं की आरोग्य ह्या गोष्टी जेवढ्या गरजेच्या आहे, तर मी कायद्याचा एक रोजचा रुटीनचा अभ्यासक म्हणून असं सांगेन की आपण जसं आरोग्य आहे तसं आता यांनी सांगितलं की पंतप्रधानांच्या संदर्भातल्या काही योजना आहेत. नंतर मला वाटतं किशोर भाऊ म्हणले की आधार कार्ड सगळ्यांकडे आहे. याही पलीकडे ज्या कायद्याच्या गोष्टी असतात की मग ते तुमचे सातबारा असतील, सातबाराच्या नोंदी असतील, त्याचे काही फेरफार असतील, त्या फेरफारांच्या संदर्भात काही अटी असतील, त्या फेरफारासंदर्भात कुणाच्या काही अडचणी असतील, तर आमच्या रोटरी क्लबनं संदर्भ घेऊन संपर्क करावा. तहसीलदारामध्ये काही गोष्टी गरजेच्या असतील, भूमी अभिलेखांकडे काही मोजणी संदर्भात अडचणीच्या बाबी असतील, त्या गोष्टी संदर्भातही जरी तुम्ही विचारणा केली तर आम्ही मोजणी संदर्भामध्ये काय गरजेच्या गोष्टी आहेत, कशा पद्धतीने आपल्याला मोजणी करताना कुठल्या कुठल्या नकाशांची गरज असते, किंबहुना आपल्याला त्या संदर्भामध्ये मोजणीमध्ये येणाऱ्या जे काही अडचणी असतील त्या अडचणी कशा दूर करायच्या या संदर्भातही तुम्हाला मार्गदर्शन केलं जाईल. आपल्या सगळ्यांना दिवाळीच्या पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
रोटरी क्लबचे अध्यक्ष doctor Uttamrao Ghorpade, immediate past president Gadekar, advocate Gadekar, मार्गदर्शक पंजाबराव कथे, सरपंच, उपसरपंच, ग्रामस्थ आणि बंधू भगिनींनो, आज पहिल्यांदा आपणा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. ही दिवाळी जशी गोड जावी तसंच उर्वरित आयुष्य आपलं सुख समाधानाने, समृद्धीचं आणि आरोग्यदायी जावं अशा प्रकारची मी प्रार्थना करतो. आणि जसं शारीरिक आरोग्यासंबंधी आत्ता बऱ्याच जसं डॉक्टरांचा परिचय करून दिला, तर मी मानसिक आरोग्य म्हणजे मनाच्या आरोग्याचा डॉक्टर आहे. आणि मनाचं आरोग्य आता जसं आपण म्हणतो की ज्याचं मन सदृढ, ज्याचं मन सदृढ त्याचं शरीरसुद्धा सदृढ व्हायला खूप मदत होते, कारण मन हे माणसाच्या शरीराचं इंजिन आहे म्हटलं तरी चालेल आणि त्या इंजिनामध्ये जर बिघाड झाला तर शरीर प्रकृती नक्कीच त्रास देते. अधिक या बाबतीत सविस्तर न बोलता केवळ आपणा सर्वांचं आरोग्य चांगलं राहावं अशा प्रकारच्या शुभेच्छा व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार सर्वांना. सर्वांना हॅपी दिवाळी. हात वर करा सर्वांनी, हॅपी दिवाळी. आजच्या या सुंदर वातावरणामध्ये म्हणजे ऊन कडक आहे तरी पण आपण अगदी आनंदाने बसलात, ह्याच्यात सर्वांना मोठा आनंद आहे. तर हा कार्यक्रम म्हणजे फक्त दिवाळी फराळ वाटप आणि साडी वाटप नसून हा आनंद द्विगुणित करण्याचा हा एक प्रसंग आहे. आणि रोटरी क्लब दरवर्षी हा प्रसंग गोरगरीब जनतेमध्ये जाऊन, आदिवासी भागात जाऊन की त्यांना त्यांचं तोंड गोड करण्याचं काम हे रोटरी क्लब नारायणगाव हायवे करत असतो. आजच्या या कार्यक्रमास सर्वांची उपस्थिती अगदी आहे. प्रामुख्याने आमचे सर्व रोटरी क्लबचे मेंबर्स, आपल्या ग्रामस्थ, उपसरपंच भालेकर साहेब, आमचे रोटरीचे माजी अध्यक्ष गाडेकर साहेब, योगेश यादव साहेब हे सायंटिस्ट आहेत आणि प्रामुख्याने आमचे project incharge Phulsundar sir, Shrikant Phulsundar sir, doctor Gulve madam, Phulsundar sir आणि सुनील परदेशी ह्या तिघांचा सिंहाचा वाटा आहे कार्यक्रम घडवण्यामध्ये. तसेच आमचे नेहमीचे मार्गदर्शक रोटरी क्लबचे फाउंडर मेंबर डॉक्टर पंजाबराव कथे, आमचे शामराव थोरात हे मनाली कलेक्शनचे प्रोप्रायटर आहेत आणि त्यांचा दरवर्षी दिवाळीला साडे वाटण्यासाठी मोठा सिंहाचा वाटा असतो. तसेच डॉक्टर वामनराव घाडगे, आमचे ज्येष्ठ मित्र वसंतराव कोल्हे हे बँकेचे मॅनेजर होते आणि आजही ते बँकेचे सल्लागार आहेत, कृषी विज्ञान केंद्रामध्ये प्रोफेसर म्हणून काम करतात. तसेच आमचे सर वामन सर अगदी धावपळीच्या वेळ काढून ते आपल्या कार्यक्रमासाठी आलात, आपल्या सर्वांना शुभेच्छा देण्यासाठी. तसे सर्व ग्रामस्थ आणि महत्वाचे म्हणजे आमचे पत्रकार किशोरजी वारुळे हे अगदी एका फोनवरती ते म्हटले की तुमचा कार्यक्रम म्हटलं की आम्ही येणार आणि नेहमी आमच्या बरोबर असतात, साथ असतात. आमचे सर्व महिला रोटरी मेंबर्स, आमच्या कन्या डॉक्टर देवयानी ही आपल्या ह्या कार्यक्रमासाठी खास मुंबईवरून आल्यात. फुलसुंदर मॅडम आहेत, गाडेकर मॅडम आहेत, परदेशी मॅडम आहेत, मुळे मॅडम आहेत, भुजबळ मॅडम आहेत, सर्व रोटरी महिला आलेल्या आहेत त्या कार्यक्रमासाठी. तर हा कार्यक्रम आपण आपण आपल्या फॅमिलीमध्ये तर आनंद व्यक्त करतच असतो, तर आपण अशा महिलामध्ये आपण हा आज आनंद साजरा करणार आहोत की त्यांना आनंदाची गरज आहे, त्यांना आरोग्याची गरज आहे. तर रोटरी क्लबच्या तर्फे आपण पुढच्या एक महिन्यामध्ये तुम्ही थोडंसं नियोजन करा, एक आरोग्य शिबिर आपण भरूया. सर्वांच्या रक्ताच्या तपासण्या आपण करूया, रक्ताच्या शरीरामध्ये प्रमाण किती आहे ते करूया. कारण सर्वांना आदिवासी भागामध्ये मेन ही गोष्ट जाणवली जाते की प्रोटीन्स कमी पडते, व्हिटॅमिन कमी पडतात आणि अन्न पुरवठा प्रॉपर नसल्यामुळं एक मालनरिश एक अशी अवस्था येते. आणि ह्यात आपल्याला गरज असते की काय आपण खाल्लं पाहिजे, चौरस आहार घेतला पाहिजे, प्रोटीन घेतलं पाहिजे, व्हिटॅमिन्स घेतले पाहिजे, कॅल्शियम घेतलं पाहिजे. व्हिटॅमिन डी थ्री तुम्हाला कायमच मिळतं, कारण ते उन्हातून प्रकाशातून मिळत असतं. तर बाकीच्याही घटकांची आपल्याला आवश्यकता असते आणि आपण ते कधी बघत नाही. तर एक आरोग्य शिबिराच्या ह्या निमित्ताने मी एक आव्हान करतो, आरोग्य शिबिर आपल्यासाठी भरूया. कॅन्सरच्या ज्या तपासण्या असतात, कॅन्सर डिटेक्शन, तीही तपासणी आपण त्याच्यामध्ये ऍड करून तुमच्या सर्वांच्या ग्रामस्थांच्या महिलांच्या तपासण्या करूया, पुरुषांच्याही तपासण्या करूया. एक दिवस ठरवा, उपसरपंच सरपंच यांच्याशी बोलून तो दिवस आपण निश्चित करूया आणि त्यामध्ये आपण सर्वांचं आरोग्य सांभाळण्याचा एक छोटासा प्रयत्न करूया. आणि सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आपली दिवाळी आनंदाची गोड जावो अशी एक अपेक्षा करतो. आणि आज रोटरीच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण सर्वात एक राष्ट्रगीत घेऊ आणि मग कार्यक्रमाची सांगता करूया.
दिवाळीचं मग सगळे महिलांना साड्या वाटप दिलेल्या, फराळाचं, त्यांचा दिवाळीचं स्वागत.